भारताच्या इतिहासाच्या आधारावरती बघितलं तर भारत हा पहिल्यापासून खूप श्रीमंत देश आहे. आणि हे वाक्य प्रूव्ह करण्यासाठी मी काही तुम्हाला त्याची उदाहरणं पण देतो की तुम्ही प्राचीन इतिहासामध्ये गेला, मध्ययुगीन भारताच्या इतिहासामध्ये गेला किंवा आधुनिक भारताचा जर इतिहास बघितला तर त्याच्यामध्ये परकीय देशातील सत्ता भारतामध्ये आल्या, भारतामध्ये येऊन त्यांनी साम्राज्य विस्तार केला, भारतामधील संपत्तीची लूट केली आणि लूट करून परत ते त्या त्या त्यांच्या त्यांच्या देशामध्ये गेले. मग याच्यामध्ये उदाहरण द्यायचं म्हटलं तर मी दिल्ली सल्तनतचा कार्यकाळ देईल. या दिल्ली सल्तनतच्या कार्यकाळामध्ये अल्लाउद्दीन खिलजी असेल, म्हणजे खिलजी घराणं असेल, लोधी घराणं असेल, गुलाम घराणं असेल, यांच्या माध्यमातून भारतात आले, सत्ता प्रस्थापित केल्या, सत्तेचा भोग घेतला, निघून गेले. त्याच्यानंतर दिल्ली सल्तनतच्या घराण्याच्या नंतर मी म्हणेल की युरोप कंट्रीजमधील काही देशांच्या माध्यमातून भारतात सत्ता प्रस्थापित केली. याच्यामध्ये ब्रिटिशर्स असतील, डच असतील, फ्रेंच असतील, डॅनिश असतील, पोर्तुगीज असतील, तर ते भारतामध्ये आले, सत्ता प्रस्थापित केल्या. त्याचबरोबर भारतामध्ये संपत्ती मिळवली, संपत्तीची लूट करून ते त्या त्या देशामध्ये गेले. आणि आज जरी बघितलं, हा युरोप खंड जरी श्रीमंत जो दिसतोय, म्हणजे श्रीमंत दिसत नाही ॲक्च्युली, पण जो काही श्रीमंतीचा कार्यकाळ जो मागचा होता तर त्यांचा श्रीमंतीचा पाया जो आहे तो भारतीय लोकांनी त्यांना बसवून दिलेला आहे. भारतीय भारताच्या माध्यमातून त्यांच्या श्रीमंतीच्या पायाची जी भरण जी आहे ती केलेली आहे. त्यामुळे ते जर आता म्हणत असतील तर आम्ही श्रीमंत आहोत, तर नाही आहे, तर तुमच्या श्रीमंतीला जी हातभार लावलेला आहे ना ते भारतीयांनी लावलेला आहे. सो भारत हा गरीब देश नाही आहे, पहिला मुद्दा. व्यापाराच्या दृष्टिकोनातून बघितला तर जगामध्ये भारतापासूनच व्यापाराची सुरुवात झाली होती. जसं म्हटलं जातं की एक ब्रिटिशर्स भारतामध्ये आला, जसं वास्को द गामाच्या बाबतीमध्ये म्हटलं तर वास्को the gamma आठ चौदाशे अठ्ठ्याण्णवमध्ये भारतामध्ये आला. भारतामध्ये येऊन त्यानं व्यापार केला आणि परत तो काय केला तर पोर्तुगी पोर्तुगालला निघून गेलेला होता. आणि तिथून मग भारताचा आणि युरोप खंडाबरोबरचा व्यापार चालू झाला. पण हे चुकीचं आहे. त्याच्या अगोदरच भारतीय व्यक्ती युरोपबरोबर व्यापार करत होती. फक्त याच्या बाबतीमध्ये मी म्हणेल की जो काही रूट जो आहे त्या रूटच्या बाबतीमध्ये, रस्त्याच्या बाबतीमध्ये प्रॉब्लेम्स होतात. त्यामुळंच हा पोर्तुगीज जो होता वास्को the gamma, तो काय करत होता, पाण्याच्या माध्यमातून भारतामध्ये आला होता. बाकी लँडच्या माध्यमातून भारतीय लोक तिकडे जात होते, व्यापार करत होते, ही का चालूच होतं. सो भारतीय हे पहिल्यापासूनच व्यापारी करत होते, हा मुद्दा. दुसरी गोष्ट, या देशातील लोक भारतामध्ये येऊन त्यांचा माल विकला, भारतातील माल तिकडे घेऊन गेले, साठ पटीनं जास्त तिकडे माल विकला. त्याच्यानंतर त्याच्या माध्यमातून ते हळूहळू श्रीमंत होत गेले. सो आज जरी युरोप खंड बघितला तर युरोप खंडामध्ये जी प्रोग्रेस दिसत आहे, जी प्रगती दिसत आहे, या प्रगतीचे समूळ मी म्हणेल की कारण जे आहे ते भारतीय आहेत. भारतातील जे काय मी म्हणेल की त्यावेळच्या लोकांच्या माध्यमातून, भारतीयाच्या नैसर्गिक साधनसंपत्तीच्या माध्यमातून या देशांना मोठं करायला खूप मदत केलेली आहे. त्यामुळे भारताला गरीब म्हणणं हे चुकीचं आहे. जरी आज हे ब्रिटन असेल, फ्रान्स असेल, जर्मनी असेल, डेव्हलप्ड कंट्रीजमध्ये काउंट केले जात असले तरी भारत डेव्हलपिंग कंट्रीजमध्ये काउंट केले, विकसनशील देशाच्यामध्ये भारत आहे आणि ते विकसित देश आहेत. बट हे जे विकसित देश जे आहेत ना, यांना विकसित करण्यासाठी भारतीयांनीच काय केलेलं आहे, म्हणजे भारताच्या माध्यमातूनच काय झालं तर हे श्रीमंत झालेले आहेत. बट आता वेळ खूप लांब नाही आहे, भारत पण त्या फेजकडे निघत म्हणजे चाललेला आहे. विकसित देशाच्या कॅटेगरीमध्ये येणाऱ्या कार्यकाळामध्ये नक्कीच भारत दिसेल. जगातील तिसऱ्या नंबरची अर्थव्यवस्था जी आहे ती भारताची असेल आणि त्याच्यानंतर हळूहळू आपल्या देशाचा प्रवास जो आहे तो प्रगतीपथाकडे असेल. पण हळूहळू जाणंच खूप गरजेचं असतं, एकदम रॅपिडली चेंज पॉझिटिव्ह होणं पण तेवढंच गरजेचं नसतं. कारण चायनाचं बघितलं तर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर नंतर खूप रॅपिडली ग्रोथ झाली, बट हळूहळू आता स्टॅग्नेशन फेजमध्ये आहे. यू एसमध्ये पण ती सिच्युएशन्स पाहायला भेटते, बट नाही आहे, भारत हा स्लोली ग्रो करणारा कंट्री आहे आणि त्या बेसिसवरती बघितलं तर येणाऱ्या कार्यकाळामध्ये डेफिनेटली वर्ल्ड थर्ड नंबरची इकॉनॉमी असेल आणि बऱ्याच प्रकारच्या टेक्नॉलॉजी आत्ता भारतामध्ये वर्ल्डबरोबर पॅरलली लॉन्च होत आहेत. याच्या अगोदर कसं असायचं, एखादी टेक्नॉलॉजी युरोप खंडामध्ये किंवा अमेरिकेमध्ये लॉन्च व्हायची आणि ती पाच दहा वर्षानंतर भारतात येत होती. बट आता तसं नाही आहे. आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स जर अमेरिकेत लॉन्च होत असेल तर इंडियामध्ये पण लॉन्च होत आहे, किंवा युरोपमध्ये लॉन्च होत असेल तर ते इंडियामध्ये लॉन्च होते. आधुनिक टेक्नॉलॉजी संदर्भातले काही ॲडव्हान्स मॉडर्न टेक्नॉलॉजी जर युरोप खंडात येत असतील, अमेरिकेमध्ये येत असतील, जपानमध्ये येत असतील, चायनामध्ये येत असतील, तर त्या गोष्टी इंडियामध्ये पण येतात. म्हणजे पॅरलली वर्किंग वर्ल्ड जो आहे इंडियाचं, म्हणजे इंडियाचं पॅरलली वर्किंग चालू आहे, पॅरलल इनोव्हेशन चालू आहे, पॅरलल रिसर्च चालू आहेत. सो इंडिया हा पॅरलली वर्ल्ड बरोबर काय करतोय तर प्रोग्रेस करतो. इव्हन मी म्हणेल की वर्ल्डपेक्षा पॉझिटिव्हली प्रोग्रेस करतोय. जर इकॉनॉमी पॉईंट ऑफ व्ह्यूनं बघितलं तर वर्ल्ड हा वर्ल्डचा जर ॲव्हरेजली ग्रोथ रेट जर बघितला तर इंडियापेक्षा कमी आहे आणि पर्सेंटेज वाईज रिटर्न्स बघितले तर इंडियाचे खूप चांगले आहेत. फायनान्शियल स्टॅबिलिटी आहे, पॉलिटिकल स्टॅबिलिटी आहे, बऱ्याच गोष्टीमुळे इंडियाचा ग्रोथ जो आहे तो खूप चांगला दिसत आहे आणि त्यामुळेच वर्ल्ड इन्स्टिट्यूशन जे आहेत, वर्ल्ड कंपनीज वगैरे असतील, कंट्रीज असतील, तर त्या इंडियामध्ये ग्रोथ जो दिसतोय ना आणि त्याच्या माध्यमातून इन्व्हेस्टमेंट करायला येत आहे आणि आपल्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे. अपॉर्च्युनिटी बेस्ड आपल्यासाठी गोष्ट आहे. फक्त एवढंच आहे की आपल्या इंडियन्स जे यूथ असेल त्यांच्या माध्यमातून स्वतःचं स्किल अपग्रेड करणं गरजेचं आहे आणि जर स्किल अपग्रेड केलं तर डेफिनेटली तुम्हाला जो जॉब अपॉर्च्युनिटी असेल, काय बिझनेस सेटअप्स करायचे असतील तर ती तुम्ही डेफिनेटली करू शकता. ठीक आहे, खूप चांगली गोष्ट आहे आपल्या इंडियाच्या बाबतीमधील आणि मला खूप अभिमान आहे, मी भारतीय आहे आणि भारताच्या प्रोग्रेसकडे बघून मला खूप बरं वाटतंय आणि मलाही याच्यामध्ये थोड्या पद्धतीनं खारीचा वाटा जसं मग तसं कॉन्ट्रीब्यूट करायचा, त्यासाठी मी प्रयत्न पण करत आहे आणि तशाच प्रकारचा प्रयत्न तुम्ही सगळ्यांनीही नक्की करा. ठीक आहे, देश पुढे घेऊन जाऊया. देशाला जगाच्या नजरेत, आजही जगाच्या नजरेत देश हा खूप चांगला आहे, पण खूप टॉप लेवलच्या नजरेमध्ये घेऊन जायचं असेल तर आपल्यासारख्या तरुणांनीच काय केले पाहिजे तर प्रयत्न केले पाहिजेत. जय हिंद मित्रांनो.